अहमदनगरमधील MIDC नवनागापूर या ठिकाणी अल्पवयीन मुलांची धिंड काढल्याची घटना घडली. मात्र यामागचं नेमकं काय कारण आहे हे विकास काटे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून सांगितलंय.
नमस्कार. या ठिकाणी काही दिवसापूर्वी प्रवीण गीते यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आणि त्यानंतर ते जे हल्ले करणारे जे पोर होते हे अल्पवयीन होते, बालगुन्हेगार होते. त्यांच्यावर MIDC भागात 307 सारखे व 302 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आत्ता काही दिवसापूर्वी त्यांनी सह्याद्री चौकात एका वयस्कर माणसाची हत्या केली व 15 दिवसात बालगुन्हेगार होते म्हणून सुटून आले. त्यानंतर त्यांनी जे नगर शहरात जो काँग्रेसकडून जो विधानसभेला जो इच्छुक उमेदवार आहे किरण गुलाब काळे याच्याकडून 30 लाखाची सुपारी घेऊन राहुल पाटील व स्वतः मी विशाल काटे आम्हाला मारण्याचा कट रचला होता. त्याची आमच्याकडं रितसर कॉल रेकॉर्डिंग आली होती. ती आम्ही माननीय पोलीस निरीक्षक साहेब MIDC police station यांना दिली होती की आमचा गुन्हा दाखल करून घ्या, पण त्यानंतरून काही गुन्हा दाखल झाला नाही. आणि या पोरांची एवढी मदत गेली की ह्या मुलांनी बाल गुन्हेगार असल्याचा एवढा फायदा घेतला की MIDCमध्ये यांनी गांजा पिऊन या ठिकाणी नशे करून चोऱ्या माऱ्या करणं, महिलांची छेड काढणं, परत लहान मुलींना छेड काढणं, या असे गंभीर घटना घडत आलेले आहेत. तरी याच्यावर कोणती दखल घेतलेली जात नाही. बाल गुन्हेगार असल्या तर ते फायदा घेतात आणि प्रत्येक वेळेस गुन्हा करून सुटले जातात. या ठिकाणी आमचे मित्र राहुल पाटील जे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात यांचासुद्धा त्यांनी जीवे मारण्याचा कट रचला होता आणि यांना पाठबळ मिळतं हे गजानन कॉलनीत राहणारा बाबासाहेब आरू हा त्यांना या सगळ्या गुन्ह्यात पाठबळ देतो आणि याच्यातून जी त्यांना सुपारी बिपारी वगैरे भेटते याच्यातून ते पैसे घेतो या मुलांकडून. तर माझी सदर पोलीस प्रशासनाला व या सर्वांना विनंती आहे की तुम्ही याच्या विरोधात गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर तात्काळ यांच्या विरोधात कारवाई करावी आणि यांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करावी. आणि किरण गुलाब काळे याचा या गुन्ह्याशी काय संबंध आहे, याचा नेमकं याचं काय कारण आहे की जर तुला आमदार व्हायचं आहे तर तुला इथली नगर शहरातल्या युवकांचे मुर्दे पाडून आमदार व्हायचं आहे का? लहान लहान मुलांना असं गुन्हेगारी स्वरूपात हवा देऊन बाल गुन्हेगार बनवण्याचं काम करतो, त्याला रोखण्यात यावं एवढी माझी नम्र विनंती. बरोबर. ज्या घडलेल्या गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये विठ्ठल नवनाथ काळे उर्फ भोऱ्या, वाबी भोसले, प्रतीक पवार या मुलांनी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे सुपारी घेतली होती किरण काळेकडून 30 लाख रुपये. अशी कॉल रेकॉर्डिंग आम्ही MIDC police स्टेशनला दिलेली आहे आणि याच्या विरोधात कोणती कारवाई केलेली नाही. तर हे जे मुलं हे अल्पवयीन मुलं आहेत, हे बालगुन्हेगार आहेत आणि यांनी या ठिकाणी आता एक 15 दिवसापूर्वी खून केला होता सह्याद्री चौकामध्ये, त्याच्यातून ते लवकरच 15 दिवसाच्या आतच सुटले आणि त्यांची एवढी मजल गेली की ते आता हे सुपाऱ्या घ्यायला लागले त्या MIDCमध्ये लोकांच्या आता हे सुपाऱ्या घ्यायला लागले.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांना नेमकं याचं पाठबळ देतंय कोण? किरण गुलाब काळे याचा याच्याशी काय संबंध आहे? आणि ही जी आता आज जी बातमी व्हायरल झाली की अल्पवयीन मुलांची जी धिंड काढली वगैरे हे, तर माझं पत्रकार बांधवांना एक हात जोडून नम्रतेची विनंती आहे की तुम्ही अगोदर ते लोक कोण आहेत, त्यांची धिंड का काढली, याचा नेमका काय संबंध आहे, याची शहानिशा करा. हे मर्डर करणारे पोरं आहेत, हे गुन्हेगार आहेत, तुम्ही यांना पाठबळ देऊ नका. याच्या घटनेचे काय संबंध आहे तुम्ही पूर्णपणे माहिती घ्या. एखाद्याला बदनाम करायचा तुम्ही प्रयत्न करू नका. माझी त्याच्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही शहानिशा करून याची बातमी व्यवस्थित लावा. ती जी घटना घडली, ती जी व्हिडिओ व्हायरल झालेली आहे की लहान मुलांची धिंड काढली, तर त्याच्यामध्ये त्या लहान मुलांनी MIDCतील प्रतिष्ठित लोकांच्या सुपाऱ्या घेतल्यात आणि सुपारी देणारी हे नगर शहरातील एका चांगल्या नामवंत पक्षाचा पदाधिकारी याला विधानसभेची आमदारकी लढायची. अरे जर बाबा तुला विधानसभेची आमदारकी लढायची तर मग तुला लोकांचे मुर्दे पाडून आमदारकी लढायची का? बरं, तू त्याच्यात लहान मुलांचा वापर करतोय, बाल गुन्हेगार यांचं वय नाही, याच्यातून यांना बाहेर काढायचं बघायचं, तू ते त्यांना सुपाऱ्या देतोय. आणि याच्यामध्ये तुम्ही जर म्हणताय की तुम्ही धिंड काढली तर त्यांची धिंड का नाही काढावी याचं आम्हाला उत्तर द्या. जर हे जर इथं MIDCत राहून जर सुपाऱ्या घेत असतील मुलांच्या, मोठमोठ्या लोकांच्या ह्या ठिकाणी सुपाऱ्या घेत असतील, दमदाटी करत असतील, या ठिकाणी महिलांना मुलींना छेड काढण्याचं प्रकरण घडलं. आत्ता एक 2 महिन्यापूर्वी एक आर्यन शावळे म्हणून वडगाव गुप्ताचा एक मुलगा आहे, त्याच्या त्या ठिकाणी 307चा त्याच्यावर कोयत्याने हल्ला केला होता. त्यानंतर आत्ता एक मीर पगार म्हणून हे सह्याद्री चौकामध्ये त्यांना सुद्धा त्याचा खून करण्यात आला. नेमकं तुम्हाला करायचं काय? या बालगुन्हेगारांच्या हातातून तुम्हाला गुन्हे घडवून घ्यायचे आहेत का काय करायचे? तुम्हाला नगर सुधारायचं आहे का नगर बिघडवायचं आहे? याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला.